badlapur शहरात बुधवारी रात्री झालेल्या गॅस गळती प्रकरणी महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळानं टिनको केमिकल्स या कंपनीला क्लोजर नोटीस बजावली आहे. तर दुसरीकडे badlapur पूर्व पोलिसांनी या कंपनी विरोधात गुन्हाही दाखल केला आहे. टिनको कंपनीत बुधवारी रात्री पोटॅशियम कार्बोनेट आणि पोटॅशियम क्लोराईडचं नायट्रिक ॲसिड सोबत मिश्रण करण्याची प्रक्रिया सुरू असताना रिॲक्टरमध्ये गॅस तयार झाला. यावेळी कूलिंग आणि स्क्रबिंग सिस्टीम निकामी झाल्यानं नायट्रोजन डायऑक्साईड वायू हवेत पसरला. यामुळे badlapur शहरात नागरिकांना त्रास झाला. मात्र कंपनीने याची कोणतीही माहिती प्रदूषण नियंत्रण मंडळाला दिली नाही, असा ठपका प्रदूषण नियंत्रण मंडळानं कंपनीवर ठेवलाय. तसंच पुढील आदेश मिळेपर्यंत कंपनीने कोणत्याही प्रकारचं उत्पादन करू नये अशा आशयाची क्लोजर नोटीस महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे विभागीय अधिकारी डॉक्टर राजू राजपूत यांनी टिनको कंपनीला बजावली आहे. तर दुसरीकडे या कंपनी विरोधात badlapur पूर्व पोलिसांनीही गुन्हा दाखल केलाय. Ekmat news, badlapur.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.